शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आपली दिवसाची सुंदर अशी सुरुवात देवबाप्पापासून, स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपली देवपूजा इथं झालेली आहे आणि देवांना फुलंही वाहून झालेली आहेत. पाहू शकता किती सुंदर असं दृश्य आहे आणि फ्रेशही वाटतंय सगळं. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, तर पुढे पाहून घ्या तुम्ही. तर मी एका स्पर्धेसाठी चाललेली, त्या स्पर्धेसाठी मी इथं मोदकची भाजी आणि बाजरीची भाकरी घेतलेली आहे. तसं सांगायला गेलं तर हा व्हिडिओ जुना आहे, पण आज एडिट करून शेअर करते तुमच्याबरोबर. तर मोदकच्या भाजीची रेसिपी मी अगोदरही शेअर केली होती तुमच्याबरोबर. तर चला, मी कुठे चालली आहे तुम्हाला सांगते. तर शौर्यवाड्याचं तूच भारी या स्पर्धेसाठी मी उरई कांचन इथल्या ब्रँचला आले होते, शाखेला आले होते. इथे स्पर्धा भरवण्यात आली होती. बऱ्याच जणांना, बऱ्याच महिलांना माहिती असेल, इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती त्यांनी शेअर केलं होतं. तर मी सुद्धा भाग घेतला होता. आल्याबरोबर मी इथं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. मी डब्यांना नंबरही लावून घेतलेला आहे. तर त्यांनी जसं कॅटेगरी सांगितली होती तशाच पद्धतीनं मीही तयारी करून आलेले आणि आपणच विनर व्हावं अशा उद्देशाने आलेले. मी फर्स्ट राऊंडला, म्हणजे इथे अगोदर यायच्या अगोदर माहीत नव्हतं पहिली फेरी दुसरी फेरी असणार आहे, तर मी हा फर्स्ट आणि लास्ट राऊंड अशा हिशोबानेच आलेले. तर इथे आल्यानंतर कळालं की नेक्स्ट राऊंड होणार आहे. तर इथे खूप छान म्हणजे ऑर्गनाईज केलेलं होतं, नियोजन खूप छान होतं इथलं सगळं आणि म्हणजे होस्टिंग वगैरे पण छान होती आणि म्हणजे सगळ्यांना पर्सनली अटेंड करत होते.
सुंदर अशी डिश यांनी सुद्धा मांडलेली आहे.
छान होतं इथलं वातावरण.
आपण जेव्हा घरामध्ये काही डिश, आता तुम्ही सगळे इथं आलेले आहात म्हणजे तुम्ही अन्नपूर्णा आहात. सुंदर असा स्वयंपाक तुम्ही इथं बनवताय आणि
उघडली खोली, खोलीमध्ये भिंत, भिंतीला कपाट, कपाटाच्या बाजूला खाट, खाटेवर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातीत ताट, ताटात वाटी, वाटीत भात, भातात घातलं साजूक तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, पंढरीला चंद्रभागेचा वेढा, चंद्रभागेच्या तीरी बायका म्हणतात नाव घे पोरी, नाव काय तुझं, हळदी कुंकू मोलाचं. बसायला चांदीचा ताट, जेवायला सोन्याचं ताट, खायला मोत्याचा घास, विक्रांतरावांचं नाव घेते तूच भारी स्पर्धेसाठी खास.
एवढा मोठा कधी पाठ केला पाठ? खूप वर्षापासून, म्हणजे खूप वर्षापासून एकच घेता का? यांच्या लग्नात जर कदाचित हा यांनी उखाणा घेतला असेल तर लग्न मला वाटते 1-1.5 तास उशिराच लागला असेल. नाही, तसं नाही का काही झालं? ठीक आहे. सुंदर उखाणा घेतलाय आणि जोरदार यांच्यासाठी. तर या ठिकाणी उपासना अंडाईचे शौर्यवाडाचे आपल्या मालक आहेत, त्यांचं या ठिकाणी त्यांच्या टीम सोबत आगमन होत आहे. तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी, कारण अशी सुंदर स्पर्धा म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये हॉटेल्स खूप आहेत. आपण असं आणि प्रत्येकाची टेस्ट, चव सगळं अगदी छान आहे, पण आपण यांच्या शौर्यवाड्याचं नाव सतत ऐकत असतो. त्यांचे व्हिडिओ सगळ्यांच्या व्हिडिओपेक्षा वेगळे असतात आणि हेच नाविन्य जपत आज त्यांनी तुम्हा महिलांसाठी अगदी विनामूल्य अशी ही स्पर्धा ठेवली. त्याच्यासोबत तुम्हाला काही बक्षिसं सुद्धा ठेवलेले आहेत आणि एक हॉटेल व्यवसाय जो असतो तो. धन्यवाद. या माऊली, तुम्हाला काय सांगायचंय? कुठून आला तुम्ही आज? आणि ताई, किती वर्ष झाले लग्नाला? 8 वर्ष कंप्लीट झाले. आता यांना आधी विचारायला पाहिजे होतं, म्हणजे कळालं असतं की खरंच यांच्या लक्षात आहे की नाही. आहे ना लक्षात? 8 वर्ष झाले, एवढी प्रगती दिसते तुमची तशी. किती वर्ष लव्ह मॅरेज झालं की अरेंज मॅरेज झालं? मग मिस्टरांनी कधी प्रपोज वगैरे केलं की नाही? करतात का? खोटं नाही सांगायचं. आता एकदा योग आलाच आहे, तुम्ही त्यांच्यासाठी एक सुंदर उखाणा घ्या. कुठे आहे गणपतीचं मंदिर? लोणीमध्ये आहे. बरं, ठीक आहे. गणपती विठ्ठल शौर्यवाड्याच्या मेंबर समोर त्यांनी त्यांचाच उखाणा तयार केलेला आहे आणि सुंदर उखाणा घेतलाय. तर आता तुम्ही म्हणणार ना त्यांना ते तीन शब्द? तयारी आहे ना तुमची? हा, आता हात एवढा लवकर वर केला म्हणजे एक्साइटेड है तुमसे जो दिल की बात लो आज मैं कहता हूँ. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दादांसाठी. तुम्ही खाली नसेल, बरोबर? त्याच आता तुम्ही सकाळपासून असतात. ठीक आहे, आता थोडासा आवाज मोठा काढा आणि एकदा तुम्ही तीन वर्ड्स परत टू आणि त्यांचं नाव पण घ्या. अहो, टू कोण म्हणणार मग? नाही, बरोबर आहे की I love you. वा, सुंदर सुंदर उखाणा घेतलाय. आता दुसरे तुम्हाला दोघे.
इथं आलेल्या माझ्या ताईंना व महिला मंडळींना, माझ्या मित्रांना हॉटेल शौर्यवाड्याकडून खूप खूप स्वागत. आज तुम्ही इथं आला आहे त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आभार मानतो आणि मी जास्त वेळ घेत नाही, कारण आपल्या इथं महिला आहे, काही महिला 3 वाजता आलेल्या आहेत. जास्त वेळ नाही घेत, लगेच आपण कार्यक्रम चालू करू. तर मी फक्त एक शब्द बोलतो, तुम्ही हे करा. मी फक्त बोलतो की कोण भारी, तुम्ही बोला मीच भारी. कोण भारी? जोरात जोरात. कोण भारी? अजून जोरात थोडस. आता हात वर.
आणि कधी यांनी प्रपोज केलं का तुम्हाला? केलं? आणि किती लगेच गेल्या. अतिशय उत्तम उखाणा आहे. आहेत का मिस्टर आज? घेऊन यायचं की मग त्यांना पुढच्या.
चांगले जीवन आहे हे समजून सांगावं कसं, पटवून द्यावं कसं. आपला समाज, आपला देश प्रगती करत आहे, प्रगतीच्या वाटचालीवर आहे, तरीही महिलांना पाहिजे तेवढे महत्वाचे स्थान नाही मिळत. म्हणूनच एका मुलीला म्हणजे एका स्त्रीला आईच्या गर्भातच मारून टाकलं जायचं. तेव्हा ती मुलगी, ती निष्पाप जीव, तो उमलती कळी आपल्या आईला बोलायची, अगं आई ग, पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं स्त्रीचं जग उघड्या अश्रुनयनांनी बघायचंय. पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं स्त्रीचं जग उघड्या अश्रुनयनांनी बघायचंय. काळाच्या पडद्याआड उठू नको आई, मलाही जगायचंय, मलाही जगायचंय. आपण असं नाही केलं पाहिजे. आपण म्हणतो मुलगा झाला तर चालेल, मुलगी झाली तर नको. पण मुलगा आणि मुलगी हे आपल्याच देवाचं वरदान समजून आपण नाही का हो स्वीकारू शकत? मुलगा फक्त एक घरचा वंशाचा दिवा असतो, पण मुलगी सासर आणि माहेर हे दोन्ही घर. पण आपल्या मुलींना शिकवलं पाहिजे, घडवलं पाहिजे. पाठीमागे दोघांना सल्ला दिला जातो. पाठीमागे बदलापूरमध्ये जी घटना घडली त्यामध्ये ज्या मुलीवर अन्याय झाला, अत्याचार झाला, अन्याय झाला, अत्याचार झाला, हे असं नाही झालं पाहिजे.
पप्पा थांबून.
आपण राहिले तर लपडे पडल्याशिवाय राहणार नाही.
आयुष.
जगायचं तर फरशीच्या राणीसारखं, तर मरायचं तर फरशीच्याच राणीसारखं.
215, 216, 211 ते 215 यांचा झाला असेल.
महिलांच्या अशा उपक्रमांना योगदान देणं किंवा त्यांना पाठिंबा देणं, असे कामं करणं पण एक खूप सरप्रायझिंग असतं. तर इथं खूप छान अरेंजमेंट केलेली होती. त्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद या व्हिडिओमार्फत सांगते आहे मी, कारण की तिथं मला पुढे येऊन बोलणंसुद्धा इतकं धाडसी नव्हतं. पण या स्पर्धेला जायचं कारण हे नव्हतं की हारणं किंवा जिंकणं किंवा प्राईज भेटणं वगैरे. मला वाटलेलं फक्त एकच राऊंड असेल, पण नेक्स्ट कळालं की नेक्स्ट राऊंड पण होणार आहे. तर माझा हाच उद्देश होता की मला छान रेसिपी येते आणि मला त्याच्यात आनंद भेटतो. मला कुकिंग करायला खूप आवडते, तर त्याच्यामुळे मी हा भाग घेतला होता. तर तिथं जाऊन मैत्रिणीही झाल्या, एन्जॉयमेंटही झालं, खेळणंही झालं, हसणंही झालं, ओळखी झाल्या आणि स्पर्धेचा अनुभवही आला, हे महत्त्वाचं होतं.
शेखर, थोडे टेबल क्लीन करायचं.
तिकडे द्या.
व्हेज आहे का?
व्हेज आहे.
हो.
हे काय आहे?
भाजी, व्हेज मोदकची भाजी.
मोदकची भाजी.
हो, काळ्या मसाल्यात.
कशाचं स्टफिंग केलं आतमध्ये?
शेंगदाण्याचं कूट आहे, चटणी, मीठ.
पूर्ण ब्लॅक पेपर चिकन दिलं का मी तुम्हाला?
खाली.
सर, कसं झालंय?
या स्पर्धेला जाण्यासाठी मी खूप घाबरलेली होते. मला स्वयंपाक येतो छान करता आणि म्हणजे मी नवीन नवीन डिश पण ट्राय करत असते, पण ही जी मराठमोळी डिश आहे ती सासूबाईंकडून शिकलेली आहे. अगोदर कधीही केली नव्हती लग्नाच्या अगोदर. लग्नाच्या नंतर काही त्यांची पारंपरिक पद्धत आणि काही माझी ॲड करून मी अशी माझी म्हणजे छान आमच्या घरातल्यांनाही आवडते अशा पद्धतीची केलेली आहे. आणि दिसायला ती नॉनव्हेजलाही मागे टाकेन अशी भाजी होती आणि बाजरीच्या भाकरीबरोबर पण खूप छान लागत होती ही भाजी. तर अशा प्रकारे आजच्या दिवसाचा शेवट झालेला आणि आम्हाला त्या दिवशी कळालेलं नाही की कोणाचं सिलेक्शन होणार आहे, कोणाचं नाही. रिझल्ट नंतर कळणार होता. तर येस, माझं सिलेक्शन झालेलं आहे दुसऱ्या राऊंडसाठी. त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि ही होती माझी आजची रेसिपी. आणि तिथल्या सरांबरोबर आणि मॅडमबरोबर थोडेसे फोटोही क्लिक केले आणि त्यांच्या दोघांचाही स्वभाव खूप छान होता. आणि हे होते मोदक जे मी बनवले होते ते, आणि काही आमची थोडेफार फोटो तिथं काढलेले. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय बाय.